उद्या बैल पोळा आहे बघा, श्रावणी पोळा. तर असं शेळीसाठी, पिल्लासाठी, करडासाठी असं मस्त छान छान काय नाही हो? काय म्हणते त्याला आता, काय म्हणते, कंडा म्हणते त्या कंडा आणि त्यांच्या गळ्यातलं. तर उद्या त्यांचा अं, जनावरांचा सण आहे ना, शेळ्यांचा, गायांचा, म्हशींचा असं सण आहे, सगळ्या जनावरांचा सण आहे उद्या. तर अं, त्यांच्यासाठी असं आणलेलं आहे.
पुरणपोळीचा नैवेद्य दावायचा.
हा, उद्या त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य,
मावलीला एक आणलंय.
अं, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करायचा असतो त्यांच्यासाठी.
माऊलीला एक आणलंय.
त्यांना गोळवणी पाजायची असती, गोळवणी पण पाजायची असते ना, <laughs> गोळवणी पण पाजायची असते आहे ना आत्या?
हा, गोळी आमटी सगळं भात पाजायचं आणि पोरांना बी द्यायचं असतं आमटी गोळवणी भात पक्षाला ते.
लाईट आता आली, बाया दोनदा येऊन गेले.
हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आ- आता वाजलेत ना सकाळचे सात साडेसात. तर असं दारात बघा अ, उंबऱ्याची पूजा वगैरे केली आणि छोटीशी रांगोळी काढून आज देवपूजा म्हणलं तर साधी सिंपल. आज बरेचसे काम आहेत ना, सकाळपासून असं कामच काम. तर घरची सगळी कामं आवरून घेतली, स्वयंपाक, भांडी, कपडे वगैरे. तर आज जायचे ना आम्हाला आज बाजार करायला. तर बघा आता लवकरच गणपती, गौरी गणपती येतात ना, त्याच्यासाठी बाजार करायला जायचे. आणि परत जायचं म्हणलं ना तर ह्यांना वेळ भेटत नाही, सारखं भाडं इकडचं तिकडचं अशी बरीचशी कामं असतात आणि आडअडचण असते ना, धावपळ होती. तर म्हणलं चला हे म्हणलं आताच आणूया, आता तरी आणायचं आणि परत तरी आणायचं, म्हणलं चला आताच आणूया. आता आज ना आम्हाला जायचं होतं बाजारला. तर बघा परत एकदा दिवसभर आता वाजलेत ना, सगळं कामं करायला ह्यांना बघा हे गेले होते सकाळी सकाळी गॅस भरायला आणि ह्यांना परत माघारी यायला एक दीड वाजली. परत घरी येऊन जेवण करून आणि हे आम्हाला आता यायला बघा सहा सात वाजणार. तर म्हणलं चला शेळ्यांना वैरण पाणी करायला लागतंय, सगळी घरची कामं वगैरे आवरून. आणि बघा जे दळणं आले होते ते आतमध्ये ठेवले व्यवस्थित सगळं झाकून. आणि शेळ्यांचे भाकरीचं चपातीचं म्हणा तुकडं ते ठेवलं वाळायला, परत ते आतमध्ये आणायचं आणि शेळ्यांना पाणी वैरण कर. आता घरी सध्या कोण नाही ना, आता आम्ही पण येणार, आम्हाला पण बराच वेळ लागतो, आता माहीत नाही किती वेळ लागतो किती नाही यायला. तर म्हणलं चला सगळी कामं आवरून घेऊन मग जाऊया. आणि बघा ह्यांचं पण सगळं आवरलं. तर चला आलो आम्ही एकदाच इकडं अकलूजला. तर एवढं मोठं हे शिवशंकर बाजार आहे ना, तर आज भर बापरे भरपूर अशी गर्दी होती. आणि आणा इथून पुढं ना आता असंच होणार आणि ह्याच्यापेक्षा जास्त असं गर्दी होणार. तर हे ब- बघा सगळ्यात मोठं आहे अकलूजमधलं ना हे शिवशंकर बाजार म्हणलं तर सगळ्यात मोठं. आणि कोणतीही वस्तू भेटत नाही असं ह्याच्यामध्ये नाही, तर सगळ्या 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 वस्तू त्यात प जे काही पाहिजे ना ते सगळ्या सगळ्या वस्तू आहेत तिथं. आणि आपल्याला जे पाहिजे ते नाही असं काही होत नाही. तर म्हणलं चला घेऊया. तर हे बघा इथं आणि सगळं स्वच्छ निवडक धान्य असते, सगळं निवडलेलं वगैरे असते. उपवासाचं म्हणा, जे भांडी वगैरे कपडे जे जे काही प्लास्टिकची भांडी असं सगळं भेटलेलं असते. आणि माऊली बाळाचं असं चाललं आहे की हे घ्यायचं आणि ते घ्यायचं, नुसतं मध्ये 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 करत होता माऊली. मम्मी हे घ्यायचं का, मम्मी ते घ्यायचं का. आणि हे बघा मला बघायचं होतं ना अगोदर मी जे असेल ते देवाचे सामान बघत असते, अगरबत्ती म्हणा, धूप म्हणा, आणि जे काही असेल ना ते देवाचं सामान घेत असते ना मी बघत असते. आणि हे आहे तर मोहरीचं तेल, तर मला मोहरीचं तेल पण घ्यायचं होतं. आणि इकडं म्हणलं तर सगळं पुढं पॅकिंग केलेलं असते, एक किलोचं दोन किलोचं असं सगळं. आणि माऊलीचं बघा हे असं बास्केट ओढायचं काम चालू आहे. आणि ज्यावेळेस माऊली लहान होता ना त्यावेळेस या बास्केटमध्येच बसायचा आणि आम्ही त्याला न्यायचो ढकलत लहान होतं त्यावेळेस आम्ही असं घ्यायचो ना बाजारला, त्यावेळेस त्या बास्केटमध्ये. हे तर बघा माऊलीनं हात लावला ना तिथं त्याला बसवायचो आणि हे बास्केट एकजण घ्यायचं असं होतं. तर आज माऊली इतका आगाऊपणा करतो ना, मी घेणार मी घेणार बास्केट असं त्याचं चाललं होतं. मम्मी हे घ्यायचं का, मम्मी ते घ्यायचा, नुसतं त्यानं डोकं उठवलं होतं आज. आणि खरंच त्याला न्यायचं नव्हतं, पण असं पण त्याला नेल्याशिवाय काही करमत नाही मला, आणि तसं पण कुठं जाऊ वाटत नाही त्याला नेल्याशिवाय. तर ते पण असायला पाहिजे सोबत. म्हणलं चला परत बाजार घ्यायचं, बाजार घेत घ्यायचं होतं की नाही तवर, तर त्याला खायची होती ना पाणीपुरी, तर तर त्याला पप्पांनी पाणीपुरी पण चारली. तर चला पाणीपुरीचा व्हिडिओ नाही मी शूट केला, तर त्याला चारली पाणीपुरी. आणि त्याचं असं घ्यायचं होतं की असं चाललं होतं मॅगी पण घ्यायचं, तर त्याने शेवटी मॅगी पण टाकली. ब्रश टाकायचा, मॅगी टाकायची, काही पण टाकायचं ती. तर येताना बघा वाटत ना असं मस्त हिरवी हिरवीगार ताजी अशी भाजी बी दिसत होती. तर म्हणलं चला एक दोन पेंडी घेऊया. तर असं छान शेपू होती. एवढे सगळे चाट मसाले आणलेले बघा, असं सुहाना मसाला, एवढी शाबूची भात. आणि मॅगीचा पुडा जर म्हणलं ना तर लगेचच संध्याकाळी ना माऊलीला मॅगी खायची होती. लगेचच संध्याकाळी परत माऊलीला मॅगी खायची होती ना, परत लगेचच मॅगी पण बनवली. तर थोडंसं राहिले ना त्याच्यात. आणि हे जे कडधान्य आहेत ना सगळे कडधान्य, चवळी मटकी म्हणा, असं सगळे कडधान्य ना मला लागते पोरांच्या डब्याला सुकी भाजी करून द्यायला, तर सगळे कडधान्य. आणि चहा पुडा म्हणलं तर पहिल्यापासूनच आम्ही ही चहा पावडर ही चहा पुडा वापरतो, चहा पावडर. तर पहिले बरेच दिवस झाले ना ही चहा पावडर वापरतो. आणि माऊली लहान होता ना त्यावेळेस आम्ही रेड लेबल चहा वापरायचो, तर त्याच्याने अजिबात चहा चांगला व्यवस्थित लागत नव्हता. आणि पहिल्यापासून म्हणलं तर ही चहा वापरतो आम्ही. आणि हे विलायची. आणि प्रत्येक कुठलीही गोष्ट बनवायची म्हणलं ना मला तर विलायची लागते अगोदरच. बरे छोटे मोठे वस्तू असं काय जे लागणार आहेत ना आता सणासाठी तर ते सगळे खरेदी करून आणलेले. तर सगळे वस्तू असं आणलेले आहेत. परत कसं होतं, एक वस्तू राहते आणि एक वस्तू म्हणजे असं एक वस्तू येते आणि एक वस्तू राहते असं होतं ना. म्हणलं चला असं सगळे. आणि तीळ म्हणलं तर तीळ ना, तीळ आणलेत करंज्या बनवण्यासाठी. तर आमच्यात पहिल्यापासून ना बरेच बरेच जणांना सगळ्यांनाच तिळाच्या करंज्या आवडतात. तर बाकराच्या अजिबात आवडत नाहीत, तिळाच्या आवडते. आणि अक्षताने बघा मॅगी मसाला तिच्या आवडीचा बनवते. तर हे बघा हरभरा. आणि मुगाचं बघा सुकी भाजी करायची म्हणलं ना तर मूग लागते, तसं मूग पण आणलेले. आणि जसं की महालक्ष्म्या पुढे ठेवायला सगळं धान्य लागतं ना, तर त्याच्यासाठी असं सगळ्या छोट्या छोट्या पुड्या आणि नंतर न भाजीसाठी पण. तर या भाजीसाठी तर नेहमी नेहमीच मी आणत असते, पण आता ह्यावेळेस म्हणलं तर आवर्जून महालक्ष्मीसाठी आणलेलं आहे. हे जे सगळे धान्य आहेत ना कडधान्य, हे आहे कच्चा शाबू. आणि असं पनीर टिक्का मसाला आणलेला आहे, ग्रेव्ही मसाला पण आणलेला आहे, व्हेज ग्रेव्ही ग्रेव्ही मसाला आणि पनीर मसाला. आमच्यात बऱ्याच जणांना सगळ्यांनाच पनीर आवडतं ना, असं पनीर मसाला आणलेला आहे माऊलीच्या एकदम फेवरेट. आणि पनीर टिक्का पण आणलेले आहे आणि पनीर मसाला असं आणलेले दोन मसाले. चला आता सकाळी सकाळीच ना मी डबे वगैरे घासून ठेवलेली, म्हणलं आता चला भरून ठेवूया. ज्यावेळेस लागतं ना त्यावेळेस इतकी गडबड गडबड होती आणि काही कुठली वस्तू भेटत नाही, कुठं ठेवली ती पण लक्षात येत नाही, नुसती गडबड होती. तर म्हणलं चला मी सकाळी तीन चार डबे घासून ठेवले होते, तर म्हणलं चला वेगवेगळं मसाले पुडे परत न डाळी वगैरे असं सगळ्या एक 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 वेगवेगळं ठेव भरून ठेवलं ना तर लगेचच भेटतं. आणि एवढ्या सगळ्या मसाल्या पुड्या आणल्या होत्या.
तर मसाल्यासाठी मी एक पहिल्यापासून एक डबा केलेला आहे. आणि म्हणजे असं तळायचं वगैरे म्हणजे पापड कुरवडी असे जे काही असेल ना ते वेगवेगळं ठेवायचं. आणि मसाले वगैरे ते वेगळं. डाळी म्हणलं तर मी डाळी भरणीतच ठेवत असती. आणि जे काही असेल ना तर लगेचच भेटतं ना सगळं बाजारात. हे सगळं बाजार स्वच्छ असतं, निवडलेलं असतं आणि निवडायची सुद्धा जास्त गरज नसते ना. तर बेसन म्हणलं ना तर मी बेसन आणलेलं नाही आम्ही, तर आम्ही डाळच आणतो प्रत्येक वेळेस बघा, दिपावळीत म्हणा, गौरी गणपतीत म्हणा, तर डाळच आणतो आम्ही. आणि कधी तर असं जसं गिरण आहे आता तीन चार वर्ष झालं तर आम्ही डाळ आणतच नाही, बेसन आणतच नाही, डाळच आणतो. तर बघा चांगली कडक मस्त डाळ वाळवून घेतली ना तर बेसन खरंच खूप छान होतं. आणि घरी दळलेलं तेच बेसन चांगलं असतं असं. तर आम्ही लाडूसाठी, बेसन लाडूसाठी, शेव पाडून लाडूसाठी, शेवच्या लाडूसाठी असं डाळच आणतो. प्रत्येक वेळेस डाळच असती. तर आता बघा चला मी लगेचच ना डाळ वाळवून ठेवलेली, पाटी तोडून ओतून ठेवली तर ते कशी बघा जास्त असे म्हणजे असं कडक डाळ नसती ना, तर सादळलेली डाळ असती म्हणून लगेच पाटीत ओतून ठेवली. म्हणलं चला सुकायला. आणि लगेचच बघा डाळ वाळवायला ठेवली तर डाळ वाळवता वाळवता चांगलं एक आठवडा जातो, लगेच होत नाही. म्हणून आम्ही बाजार पण अगोदरच आणला. आणि जसं की लगेच करायचं आणि लगेच आणायचं असं होत नाही कामामुळं, तर अगोदर आणून ठेवलेलं ना कधी पण चांगलं. म्हणलं चला वेगवेगळं भरून ठेवूया. आणि ही माऊलीसाठी बघा खजूर त्याला आवडती ना, तर त्याच्यासाठी आता सध्या त्याला दुखं झाले त्याच्यामुळं मी त्याला गोड देत नाही, पण आता त्याच्यासाठीच आणलेले ही खजूर. आणि बघा सगळा बाजार भरून ठेवले असं दोन तीन डब्बं. तर मला बाजरीचं गव्हाचं दळण करायचं होतं उद्यासाठी परत, आणि उद्या सण आहे ना पोळा, तर त्याच्यासाठी मला दळण करायचं होतं बाजरीचं गव्हाचं. आणि अक्षताला बघा बाजरीची भाकरी खाऊ वाटली होती ना, तर म्हणलं चला थोडीशी बा बाजरीची भाकरी असं करता येईल संध्याकाळी, पण थोडीशी बाजरी पण घेतली निवडायला. आणि हे आणलेलं आहे बघा शेळ्या. चला आज लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला. आता वाजलेत ना संध्याकाळचे साडेसहा. आणि तसं म्हणलं तर माझा पण उपवास आहे ना गुरुवार, म्हणलं आज लवकरच स्वयंपाक बनवायला घेऊ. आणि बघा जे बायका दळायला येतात ना तर ते परत ह्यांनी जर दळण दळत असेल तर ते परत घरात माझ्यापाशी येतात ना गप्पा मारायला, तर त्यांना गप्पा मारत मारत असं माझं स्वयंपाक बनवायचं चाललं आहे. तर आम्ही असं मस्त शेपू बनवली अगोदर. आणि इकडं म्हणलं तर गॅसवरती भात पण टाकलेलं आहे का गॅसवरती शिजायला. आणि बघा कुकरला ना वाटाणा लावलेला मी शिजायला, तर असं मस्त वाटाण्याची भाजी मला पातळ पण बनवायची होती थोडी आणि थोडी सुकी पण बनवायची होती. आणि थोडंसं बघा मी पातळ भाजी बनवली. आता वाजलेत ना आठ संध्याकाळचे. आज चक्क माझा आठ वाजता सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर आज मला खरंच लवकर स्वयंपाक करायचा होता आणि माझा पण उपवास. आज बघा बाजरीच्या भाकरी बनवल्यात ना, थोड्या थोड्या भाकरी करपलेल्या आहेत. असं गडबड गडबडीने आज बनवला नाही स्वयंपाक, लवकर बनवायचा होता आज मला स्वयंपाक. आणि इकडं असं मी सुक्कं वाटाणा बनवला आहे, थोडासा कमी तिखटाचा. इकडं असं शेपू बनवली. आणि इकडं म्हणलं तर असं पातळ वाटाणा बनवलेला आहे.
इकडं असा भात. तर या सगळे जेवायला.